नमस्कार शेतकरी मित्रांनो, SIBA NUTRACEUTICALS या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टेम्परेचर वाढत चाललेलं आहे. मग या वाढत्या टेम्परेचरमध्ये जर आपल्याला आपल्या पिकाचं नियोजन करायचं आहे तर कुठल्या गोष्टींची हाताळणी आपण केली पाहिजे किंवा कुठल्या गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे जेणेकरून आपण आपल्या पिकामध्ये यशस्वी होऊ शकतो व ह्या इतक्या टेम्परेचरमध्ये सुद्धा आपण आपलं जे पीक आहे किंवा आपलं जे उत्पन्न आहे ते जबरदस्त घेऊ शकतो. यासाठी काही उपाययोजना मी सांगणार आहे, त्या व्यवस्थित ऐकायच्या, त्या गोष्टींचं नियोजन करायचंय. काटेकोरपणे जर त्या गोष्टींचं पालन केलं तर नक्कीच तुम्ही या गोष्टीमध्ये यशस्वी होशाल. आता यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट अशी असते, की उन्हामध्ये कुठले प्रॉब्लेम्स येऊ शकतात. पीक कुठलंही असतो उन्हामध्ये सगळ्यात पीक कुठलंही असो उन्हामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इश्यू येतो आपल्या पिकावरती. म्हणजे जर मिरची घेत असाल, टोमॅटो घेत असेल, शिमला असेल, या पिकांवरती सनबर्निंगचा प्रॉब्लेम येतो. म्हणजे उन्हामुळे पीक कुठेतरी डॅमेज होतं. जर असं होत असेल तर आपण काय करू शकतो, यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो. ओपन फील्डमध्ये घेण्याऐवजी जर तुम्ही क्लोज फील्डमध्ये म्हणजेच काय वरून काहीतरी पिकासाठी सावली केली, बाजूने पॅक केलं तर अशा वेळी या गोष्टीचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. उन्हामुळे जर फुलकही गळत असेल तर नक्कीच इथं तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. या दोन गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही क्लोज फील्डमध्ये जर क्रॉप घेतलं तर उत्पन्न चांगली मिळण्याची दाट शक्यता तिथं असते. त्यानंतर दुसरी गोष्ट, उन्हामुळे असा प्रॉब्लेम शेतकऱ्याला येतो की मर म्हणजेच विल्टिंगचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात आढळतो. मग अशा वेळी शेतकरी काय करू शकतो, तर शेतकऱ्याला एक दोन गोष्टी मी सांगतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की जमिनीचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. मग जमिनीचं व्यवस्थापन घेताना मी पहिली गोष्ट सांगेल, जो मल्चिंगचा वापर तुम्ही करताय ते टॉप क्वालिटीचं मल्चिंगचा वापर करा. प्लास्टिक मल्चिंग ऐवजी जर जैविक मल्चिंगचाही वापर केला तर इथं चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मी तुम्हाला इथं रिकमेंड करेल, त्या मल्चिंग पेपरवरती जर गेरू चोळला तर कलर कन्व्हर्जन होईल आणि त्या कलर कन्व्हर्जनमुळे जी हीट जनरेट होते ती हीट जनरेट इथं होणार नाही. तिसरी गोष्ट सांगेल, अतिरिक्त पाण्याचा वापर करा. ज्या बेडवरती तुम्ही आपल्या पिकाची लागवड करत आहात ते बेड पूर्णपणे भिजून घ्या. बेड भिजल्यामुळे जी मर होते किंवा जी वाफ जमिनीत तयार होते त्या वाफेमुळे जी मर होते ती मर इथं आपली होणार नाही आणि तिथं आपल्याला यश भेटेल. मग या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आपल्या पिकाची लागवड करताना. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पीक लागवड केल्यानंतर जी हीट बाहेर निघते व ते आपलं जे झाड असतं ते झाडाचा जो स्टीम असतो तो स्टीम ढवळा पडून आपलं पीक जे आहे ते मरी पडतं. ते पडू नये यासाठी एक उपाययोजना सांगतोय. जे चहा पिण्याचे कप आपल्याला मार्केटमध्ये भेटतात ते कप पुढच्या बाजूने कापून टाकायचे, कप एक क्रॉस कट मारायचा आहे आणि खालची बाजू जी असते ते कापून टाकायची आहे आणि आपलं जे झाड असतं या झाडाच्या स्टेम मध्ये तो कप गुंतून द्यायचा आहे. नक्कीच खर्च वाढतोय पण एकही झाड आपलं याने मरणार नाही याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देतो. कारण इथे काय होतं, आपल्या झाडाच्या म्हणजे हा जो सर्कल आहे जिथून हीट बाहेर पडते, या हीट बाहेर पडल्यामुळे आपल्या झाडाची जी मर इथं होते ती हीट बाहेर पडताना ती कपाला लागते व आपल्या झाडाच्या स्टीमला कुठलीही हीट लागत नाही. त्यामुळे इथं आपलं झाड मरी पडत नाही, तिथं आपल्या झाडाचं संरक्षण होतं. म्हणून या गोष्टीचं काटेकोरपणे पालन आपण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, झाड जगल्यानंतर, झाड व्यवस्थित उभं राहिल्यानंतर तो कप आपल्याला काढून घ्यायचा आहे. कारण कुठेतरी असं ही जनरेशन होतं की मुळ्यांना कुठेतरी संकरित राहिला, झाडाला कुठेतरी एक दबाव येतो, प्रेशर येतं की झाड त्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. झाडाला एक क्रायटेरिया दिला जातो, मग तो क्रायटेरिया भेटू नये म्हणून जेव्हा आपलं झाड व्यवस्थित जगतं त्यावेळेस तो कप आपण काढून घेतला पाहिजे. इथं नक्कीच मजुरी आपल्याला लागते, मजुरांचा प्रॉब्लेम आपल्याला येतो, पण इतके कष्ट घेतल्यानंतर जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आपल्याला आढळतो तो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. त्याच्यानंतर दुसऱ्या पुढील गोष्टी ज्या आहेत, ज्या नियोजन आपण करू शकतो फुटव्यासाठी असतील, मी पुढेही व्हिडिओ देणार आहेत. फुटवा असेल, त्याच्यानंतर फुलकळी असतील, त्या गोष्टी आपल्या इथं पॉसिबल आहे. फक्त दोन प्रॉब्लेम, एक विल्टिंग आणि दुसरी सनबर्निंग, या दोन प्रॉब्लेम जर आपल्याला आढळत असतील तर याच्यासाठी विल्टिंगसाठी सांगितलेला पर्याय कप आणि दुसरी गोष्ट सनबर्निंग याच्यासाठी सांगितलेला पर्याय फील्ड क्लोज करणं, वरून झाडाला सावली देणं, हे दोनच पर्याय इथं उपलब्ध आहे. या दोन गोष्टींचं काटेकोरपणे पालन करा. तिसरी कुठलीही गोष्ट जर फ्लॉवर ड्रॉपिंग होत असेल किंवा फुटवा होत नसेल किंवा झाडाची ग्रोथ होत नसेल, त्याच्यासाठी आपल्याकडे भरपूर सारे पर्याय, त्या गोष्टीवरती काही चिंता करण्याचं कारण नाही. ते आपण औषधांद्वारे, फर्टिलायझरद्वारे सहजपणे सॉल्व्ह करू शकतो. पण या दोन प्रॉब्लेमसाठी या दोन ट्रिक सांगितलेल्या, याच्या काटेकोरपणे पालन करा, व्यवस्थित नियोजन करा. अडचण येत असतील खाली कमेंट करा, आम्ही तुमचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठीच इथं आहोत. शेतीमध्ये जे काही प्रॉब्लेम्स येत असतील ते आपण व्यवस्थितरित्या मिळून टॅकल करूया आणि शेतीमध्ये प्रगती करूया. Stay tuned.